अरे बापरे, किती पब्लिक बाई. समाधान हे करा.
और अब हम 10, 20, 25 हजार रुपयों की।
बापरे. अरे गुप्तधन काढायचे असल्यास संपर्क करा. नाव काय ना, बाबा चंगेज कंगाली, पत्ता गाव चिमटेवाडी, जुन्या गडीजवळ, हागरिया तळ्याच्या बाजूला. अरे वा, आपलं काम तर आणखीनच सोपं झालं. त्या भोसरीच्या बाबा कधी येतो कधी नाही, तिकडे येऊच बाबा सापडला. अरे लेस खास काम झाला रे. आता काय हे करून घेतो, याला शेव करून घेतो. बातमी छगनरावला सांगतो आता. अरे मी मालामाल होणार. छगनरावला बाळ्याला सांगतो जाऊन आता ही बातमी. बाबा तर सापडला. लय खास जमला ताई.
गण्याला आला या ना कना कना खुश गंडा घातला काय कोणला?
काय खुश झालं ते, कसं काय?
अरे लय जमलं भारी. अरे बाबा पलीकडं.
अरे काय झालं काय तुला गाण्या?
अरे बाबा सापडला.
झालं काय गण्या, खुशकस काय आज एवढं?
त्या भोसरीच्या बाबाला जाऊ दे तिकडं चुलीत.
कस काय?
बाबा सापडला ना, बाबा चंगेज कंगाली नावाचा एक बाबा सापडला आपल्याला, राजू जवळचा जे.
कोणता बाबा? कुठं कुठं जवळ चालू की दाखव बरं, कोणता आहे?
हा हे पहा ना, त्याचा पत्ता पत्ता आहे ना.
पत्ता गित्ता आहे की त्याचा?
हे काय मी सेव्ह करून घेतला. हे बा, दंडकाडाचा संपर्क करा, बाबा चंगेज कंगाली, पत्ता चिमटेवाडी, जुन्या गडीजवळ, हागऱ्या तळ्याच्या बाजूला.
अहो बाबा,
अरे वा, मायला येतं मग तर जमलं आपलं.
जमलं ना.
ओ छगनराव, मी काय म्हणतो, याच्या गोष्टी की खऱ्या नाही, ते बाबा डुप्लिकेट असला मग.
हां,
अरे बाबा
पण आपण फोन लावून पण त्याला
बरं चला मग, त्या भोसरीच्या बाबाच काय करणार?
ते रद्द करून टाक आता.
त्याचं समजलं, हे भेटलं ना आपल्याला.
हा मग
बरं पण
इथल्या लांबचा काय पाहायचा, हा खाक्यात का सण गावाला वळसा. अरे आपल्या जवळच बाबा हे, त्या भोसरीचा कधी येतो आणि कधी नाही.
हा मिळाल.
बरं चला, एक एक वेळ आपण ट्राय करून पाहू.
अरे ते जाऊ द्या तिकडं.
हां, काय करता मग?
आता समाधानला पहा तुम्ही, मला लगेच धनच लागतं पहिलं.
अरे दम धरणा जरासं, उतळा ना उळा गुड गेला बाशी तो कधी असंच आहे.
अरे अरे धन लागतं.
अरे इथं होतच दर्शन तू असं
ऐ तू काय कर,
हा
करायला.
तू त्या समाधानला फोन कर, तो कुठं आहे त्याला पाय
हा हा
चला त्याचा शोध घेऊ आपण.
आणि लगेच जाऊ आपण वाटलं त्या समाधानला फोन.
बरं मी लगेच फोन लावतो त्याला.
चला बरं नाही त्याच्याकडं.
हा
ओ छगनराव,
हां
हा
शैतान का लांबणी आली और शैतान हजीर हो गया.
अरे आला ते बरं झालं.
आलं रे ते.
काय झालं?
अरे काय बेवड्या,
अरे पैसे नाही काय पेट्रोलला?
काय अरे कपडे
सयाज.
कोणची चोरली सायकल? सायकल ही घडी गिडी.
अरे से
सायकलला पेट्रोलला पैसे नाही वाटत.
अ समाधानराव, एवढ्या थाटात कुठं घडी कोणची चोरली?
लोंडा चोर आहे रे मी, काय मपली आहे तुझ्यासारखं थोडी.
बरं आवरा लवकर, आपल्याला जायचं आहे तिकडं बाबाला भेटायला.
कुठं मला नाही येत रे बाबा.
पैसा पैसा
सांगेल
चंगेज खान बाबा भेटले आपल्याला, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले आता, मी आहे ना मग आपल्या
पैसा पैसा.
अरे भाऊ ते बाबा ते मला नाही येत रे बाबा, मला नाही येत.
लगेच भेटायला जायचं आपल्याला जरा याला ते
हा
अय
पैसे दे
ते 6,000चं ते.
तुला करोडपती व्हायचं आहे का नाही सांगा? तो एक तर आतापर्यंत भिकारी करेल, तुला करोडपती व्हायचं की नाही?
काय रे तो 6,000 भिकारी होऊ लागतो.
खाली उतर, खाली उतर, जायचं आपल्याला.
अरे म्हैस
मला
बरं चला, आपल्याला ती गाडी
सांगाव शेखररावला
हा
आवरायला लवकर जायचं आहे ना मग.
हो ना, खरं जायचं ना.
कोण सांगितलं बाबा म्हणून कुठं
ते सायकल कोणची चोरली लावून दे.
अरे बाबा मला फोन केला मी बाबाला आत्ता, बाबा म्हणजे लगेच ये म्हणे मला भेटायला.
काही काय चोर वाटलो तुला मी? स्वतःच पैशाने घेतले माहिती म्हणे काय चोर आहे, चोर आहे का मी? चोरून आणली माहिती चालू आहे बाई.
जाय रे फुकट्या, आमचे 6,000 दिले नाही अजून, तू तू म्हणतो स्वतः घेतली.
अरे किती बारा
दुसऱ्याला सांगू
6,000 तो येईन, दुसऱ्याला कोणाला सांगू?
छगनराव
अरे बाळ्या, यांना 100% कोणाला तरी गंडा घातला सम्यान तवाच्या जवळ.
आज आज कोणाला तरी हाणलं ना
मी तेच ओळखलं, 100% कोणाला तरी गंडा घालेली याला.
अरे घरचा रुपया नाही याच्याकडे, याच्या बायकोनं याला दोनदा आणलंय.
सायकल कोणची चोरली आज?
100%.
चोर आहे मी,
चोराच्या पुढे आहे तू.
चोर आहे का?
कोणाला लुबाडले ना आज.
अरे
गाण्या तुला सांगतो, येऊ पाहिला आता दारू दुकानावर जाऊन येईल असं यो का तुला कमी वाटतो का?
हा खरं आहे.
ए थुकडो का तिकडे मागे धोबड.
ए बाबा
अरे 10 रुपये पाय ना.
का
छगनराव
हो अरे ते बाबा ते जंगेज खान कंगाली कोण इकडं.
ए
तू म्हणतो चोरून नाही आणलं, कुठून आणलं तो एवढे? अरे जुने लोक खरंच म्हणत होते, नंग्याला ज्यादा दंगा राहतो
मला तर
आहे ना.
जुने लोक लोकायला कामच काय होते पहिले डायलॉग आणायचे.
हे घडी हे कुठून आणलं तो?
हे सांगतो तुम्हाला खरं म्हणजे काय, लाडक्या बहिणीचा हप्ता आलता बरं का.
हां
बायाला म्हणलं चाल बँकेत केवायसी बाकी, म्हणलं हप्ता जेवून राहिला नाही.
घेतली का मग पुरे काढून?
तुम्हाला ऐकत घरी बायाला म्हणलं काय बँकेत चाल तू. बायाला वाटलं खरंच पैसे येऊन राहिले म्हणून दिली केवायसी अंगठा घेतली काढून, चारी चारी हप्ते काय.
अरे यार,
ए
चाल आता,
बायाचे पैसे तर सोडजा
अरे ते
आज तुला ना मारच खाऊ घालतो, तुला घरी गेल्या गेल्याच सांगून देतो आता घरचं.
बाबा, याला बायाचे पैसे पुरत नाही हो.
तुम्हाला सुख सहनच होणार नाही. मी असा
आज याला ना बघून खालीच आणतो.
अरे यार याला बायकोलाच गंडवलं येणार.
गड्याला बायाचे पैसे पुरत नाही. अरे त्यासारखं
अरे
अरे असं,
जाईल माणूस आहे का?
बरं का, तरी म्हणून म्हणलं याच्याकडे रुपया राहत नाही कधी, ह्यो आज इथला कस काय करू
तेच म्हणलं जरा
हा
राहिला.
कपडे गिपडे घडी
अरे असं मित्रपणा इतका जळकुट मित्रपणा. अरे मी चांगले कपडे घातले जर शकतो इतकं लागतो मी.
बायकोचा मार खाणार तू आज 100%.
जळकीने आम्ही,
अरे काय जळकापणा झाला यो.
अरे
जळकीने आम्ही आमचे 6,000 काढून
अरे फुकणी पडी थांब, तुला तू देतो पैसे, थांब तू जरसा अर्धा घंट्यात तोंडावर मारतोय, फाटकन पैसे मारतो तोंडावर.
अरे पण तुला पाय पाय कसा
दे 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 दे.
अर्धा घंटा कळतो तुला जागेवर काय घंटा देऊ तुला?
बरं ते पहा आता झालं.
पाहिला का नांगा कसा शिंगा खेळतो.
नंगा शिंगाच घेऊन राहिला
हो अरे ते पा ते.
मपलं सोडा, तुम्ही काय म्हणतो, कुठं जायचं म्हणत होते?
काय मी चालू जग मारायला.
नाही ना, असं नका बोलतो ना.
मग काय सांगा तुला आता?
विचारलं सरळ कुठं चालले ते.
सांग रे का,
अरे नर्सरीच्या तो ते पैसे दिले नाही 6,000, तर आम्ही ते दुसऱ्या बाबा पाहायला चाललो बाबा.
एक सापडे आणि तुमच्याकडून दुसरा कुठं सापडा तुम्हाला.
बाप्पा गण्यान ठेपा लावला ना
त्याचं अरे त्याला त्याचं सुधरत नाही, त्याला काय आता बाबा ठेपा लावला.
सांग रे का नाही तुला ऐकतो म्हणे नाही.
अरे बाबा, ते बाबा जवळचे ना, नुसतं जाऊन पाहून येणार ना.
तो पाहुणे तर बाबा व्हायला लागली काय
पहा आता
यस मावसान बाबा
याला असा हाना कर.
एवढं वाईट दिवसाला पाहुणे. जा जा जा, तुम्हाला तिकडे जायचं तिकडे जा, मला नाही यायचं.
सांगायला.
काय जाय म्हणतो. आधी पुरं वाचून ठेवलं, जे पैसे दिले ते पुरे खर्चून टाकले,
मी काय वाचवलं, चुकलं माझ्या
आणि आता म्हणतो का आम्हाला जा तिकडं.
तर बाबाला का बाप पैसे देणार आहे तिथं.
म्हणजे फुकटच लागतं का तुला काही?
बापा लोक जा अरे तुम्ही जा ना, मग काय काम तिथं.
तू नीट धक तिथं जगमार चाल, पैसे भर.
तू बी चाला आमच्यासोबत.
पैसे अर्ध्या घंट्यात देतो तुम्हाला.
अर्ध्या घंट्यात काही सांगायचं नाही मला, पैसे भरायचे मग चालायचं सांगायला.
अरे ते बाबा कुठं जाऊन तर ये नाही ना.
खरंय,
नाही यायचं बरं का तुम्ही सांगा, तुम्हाला तिकडे घालायचं तिकडे घाला तुमची, जा तुम्ही.
तू नाही येणार तो बाप येईन का तोंड्या.
आणि मग माझ्या बापाला येईन तर चाललो, तुम्ही जा तिकडे जा तिकडे.
छगनराव धराव याला, पळ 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 करतो. पहिला ना रिकाम्या कामं नसते केलं तर आता काय आलंय करत असतं. त्या बाबाकडे काय जायची गरज पडली असती?
खरंय.
काय
सांगाव जगनरावाला.
अरे पहिलं तो टाकात देणं बुडून ठेवलं, जा सासू खाना ना सूज खाना, पहिलीच नेवरभर झक मारली असती तर आज ह्यो दुसरा बाबा बोलायची काही गरज होती का आपल्याला?
अरे भाऊ, अरे का तुम्ही का
हा ते बरोबर बोल राहिली ती.
माय म्हणजे घर मा घर
झक मारा निघ, चला लवकर बैस गाडीवर चाल, कसं येत नाही तू.
चल बाई, ती दे लावून तिथं
मला नाही यायचं रे भाऊ, माय ही
अरे धर येल धरून घे.
लावून दे.
सायकल दुसरे जाणेल बरं का, मी मला जायचं घरी.
छगनराव याला सांगा.
ते आम्हाला काही सांगायचं नाही, चाल लवकर गुपचूप, नाही तर उचल तंगडी करून नेतो या.
अरे तर मुळे होत नाही खतरात आली रे.
अरे अरे असं कोणतं बळजबरी.
गाण्या सांगायला.
मी सांगू सांगू करता बाबा.
चला बरं.
चला
बाबा पाहिलं मी आता.
मी येतो बरं का, मी 1 रुपया जाणार नाही माझ्याजवळ, 1 रुपया बी नाही तिथं.
ए गाडी हा दे सायकल लावून दे.
लाडके बहिणी झाले का?
कपडे गिपडे आणले, अंडरपॅन्ट आणल्या, बान्यानी आणल्या सरकारी ना.
चला ए गाडी कुठं लागेल बाया?
बैस ना रे, वागणार ते गाडी लोकांची सायकल.
दे तिला खेकडे तिकडे ती भेट.
बैस तू गुपचूप.
बस रे तू बैस रे.
अरे मी चिड नाही का सांग तिकडे नेऊन.
चमचेवाडी जायचं आपलं. चला.
बसा ना, जाऊ दे.
गाण्या किडण्यात नाही का माहिती तिकडे नेऊन?
नाही नाही, किरण्या गिरण्या नाही का. अरे आपल्याला, अरे आता आपल्याला मालदार व्हायचंय, करोडपती होणार आहे आपण.
मला तुमच्यावर भरोसाच नाही बरं का. आईला चालवलं तर घरी मला.
अरे किती लांब आहे अजून? एक घंटा झाला ना.
मला काय माहिती, थोडं या इथं.
थोडं राहिलं आता, थोडं राहिलं, थोडं आहे.
चला चला.
हाय कुठं? अरे जायचं कुठं आहे बाबा? हो
अरे रस्ता उघला वाटतं आपण.
आग्रा आहे का इकडे खाली तळ आहे मग का इकडे पाठीमागं आहे?
हा चला चला. चला. हा, मग या तिकडं.
घ्या वळून. खूप लावली हो तुम्ही मई.
ते आईला विचारलं मी आता, ते आई म्हणे
या मंदिराजवळ इथं.
बर बर.
गाण्यात
बाबा तिकडे आपण बाबा म्हणजे ते चंगेज खान बाबा कुठे? कंगाली
मंगल चंगीज खान बाबा इकडे.
कुणीकडं कुणीकडं खाली का?
खाली
चला यात्रा रस्त्यानं जातो ना.
चला बरं. हा, याच रस्ता. बाबा कस काय चांगले आहेत ना?
चला. बाबा चांगले.
प्रसिद्ध आहे का? प्रसिद्ध बाबा आहे म्हणजे पहा बरं, मी म्हणलो तुम्हाला. अरे हे दिसलं बाबा
चंगेज कंगाली बाबा
चंगेज खान कंगाली.
तिथं जेवत आहे का पाठीमागे.
मला तर काही खरं वाटत नाही बाबाचं घर पण. अरे घर आहे का वाडा यो.
करे भैरव, आपल्याला लई दिवस झाले एखादा बकरा गावाना काही नाही, असं कुठपर्यंत चालणार आपला आता?
घावन घावन 100% घावन.
अरे गावाची गावाची तर आपण वाटच पोरलो, पण गावतं कधी?
आपण शोधू.
किती दिवस चालणार आपल्याला?
घावन घावन
आपला मठ अशानं बंद पडून जाईल ना.
येईल, आपले पण दिवस येईल बाबा, आपले पण दिवस येईल.
तू थोडंसं जरा फेरफटका मारत जा, जसं जरा चर्चा करजा थोडंसं मार्केटमध्ये काय काय नाही तर
चालेल चालेल, काही अडचण नाही, काही अडचण नाही. हो हो, चालेल चालेल. हो, 100% येईल आपल्याकडे एखादा तरी बकरा.
ध्यान ठेवजा जसं जरा.
आज बघतो मी. हो.
लय दिवस झाले दात सळसळ करू लय काहीतरी पाय बाबा, असं लय दिवस चालणार नाही आपल्याला. बंद पडलं कधी सगळ्यांना तर खरंच आपल्याला की आपल्याला पलता भुई पुरणार नाही.
बरं बरं बाबा, आज 100% बघतो मी. बघू बघू, घावल आपल्याला घावल.
चर्चा नाही, घावलाच पाहिजे, घावलाच पाहिजे.
हो हो, काही अडचण नाही.
थोडंसं काय करजा, लोकांचे काही टोळके टाके उभे असले ना त्याच्यातून उभं राहा, काय म्हणते काय नाही. थोडंसं जसं याचा जरा असं खेचायचे प्रयत्न करजा का आपल्याकडे चांगला महाराज आहे, असं तसं साधू आहे, येऊ करतो त्यो करतो, थोडंसं काही पटवून सांगजा तू. एकदा आपल्याकडे आल्याच्या नंतर आपण काय करतो, बरोबर वचनात घेतो, बरोबर करतो, मग काय करायचं ते.
चालेल चालेल. हो, चालेल चालेल, शोधात येतच मी, काही अडचण नाही.
बर
बघतो मी, 100% बघतो, घावल आपल्याला एखादा तरी बकरा.
बर.
बाबा, आपल्या मोटर कोणची तरी गाडी आली, बघतो मी, बकरा आला का.
अरे लवकर होय, लवकर होय, लवकर होय, पाय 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 जाऊन नको.
का हो ते चंगेज कंगाली बाबा इथेच राहत आहे का?
हो, इथंच राहते ना, इथंच राहते.
बाबा आहे का मग घरी आज?
बाबा आहे.
हो, आहे ना, ते ध्यानास्थ आहे, मी त्यांना उठवतो, थांबा.
मला पाटलाकडे पण जरा डाऊट येतो.
मग अशी बाबा अशातच राहते. हा ते
अरे हे तर लयच जुना ह्याच्यात.
या या या.
मग बाबा मला मला अरे बाबा मा यायचा तर भरोसाच नाही बाबा माझ्यावर. मी बाबा एवढं पाहून ठेवला.
अरे बाळ्या
काय का हा?
पडतं काय हे?
अरे या तुम्ही बाहेर ते.
डाऊट वाटतो.
अरे बाबा ते धनवाले बाबा या अशाच घरामध्ये राहते. हे बाबा गो बाय काय झालं?
अरे बापरे! मला मी
बेलट्या chaganrao
बेल ते पत्ता देव.
बाबा बाबा, बकरे आले 100%. आपली संध्याकाळची सोय झाली आज. हो हो हो, येऊ लागले, येऊ लागले.
कुठे बसले का ते? बाहेर येऊन बसले का? अरे त्याला मग थांबव, म्हणून आलोच मला एक 2 मिनिटात.
हो हो हो, चालेल चालेल.
बम बम बोले.
बम बोले.
जय बोला.
अरे का भूताच वाडा आहे.
ए, तू चुप.
अरे भीतपणाने एखादी उरावर माया बायकोला एकुलते की मी
अरे तू चुप बाई बरं नको यार, सांगावं यायला काही.
मग कशाला जग मारायला लागलं मला चूप बसत.
अरे
बाबा ते बाबा तू मैदानी चमत्कार तू.
माग काय माग काय?
मग ते बा.
अरे बापू
अरे बापू
बापरे,
अरे काय बाबा
बाबा खतरनाक आहे.
बाबा खतरनाक बाबा, मी म्हणून राहिलो तुम्हाला.
अरे बापरे,
चंगेज खान कंगाली बाबा म्हणते, चंगेज कंगाली.
ते पाय वर पाय ना, हे माणसं राहतात की कशा वाड्या
अरे बाप रे.
बाबानं तर भूतवशमध्ये करेल असं चालले.
हो ते बाजी बापू.
भूताचाच वाडा येऊ. अरे काय आता हे?
बाबा थंड बाजूला का? बाबा थंड
चुप रे बाबा, देईन छाप एखादा.
अरे काहीतरी असेल ते मूत्र गित्र द्यायचं एखादं.
मूत्र,
मग
मूत्र हे काय आता?
अरे गोमूत्र म्हण.
गोमूत्र नाही ये, वानराचा मूत्र आहे.
नाही नाही दुसरं काहीतरी.
अरे लशी काय
यार ते बाबा ज्याला हात लागलो.
हे बाबा त्याला हात नाही लावत.
शांत बस. तुम्ही ज्या कामाला आले त्या कामासाठी विधी चालू आहे.
ते बा
2 मिनिटानंतर विधी झाल्यानंतर तुमचं काय काम असेल ते मला सांगायचं, मी करून देतो. तसे हात घालू नका कशाला.
बाबा शाबी झालते.
ते बा.
खरे मला तर बाबा नावाप्रमाणेच कंगाल दिसतो घेऊन
हा
काय
तर पन्न्या दळून राहिली याचं.
अरे
बाबा भिकारी दिसतात.
बापू तरी काय आहे राख आहे काय
बापरे,
काय माहिती
ही जातं काय करतो काय पैसे द्या म्हणतात
शांत शांत.
चुप चुप बसा छगनराव, चुप बसा.
अरे बाबा बरोबर चेतून दाखवू राहिली काय कोण आपल्याला ती.
काय
असं असं काय
अरे चुप बसा रे बाबा, बाबाने ऐकलं तर आपल्याला शराब देईन.
अगर तू
बापरे.
अरे काढतं का पण हे धन काढणार आहे का?
राखात काढतो धन कधी काढतो काय माहिती.
डोळे जाते वाटतं आपले बाबा पुढे.
अरे विधी चालू आहे ना, कोण हे करू राहिले तुम्ही काय माणसं आहे.
होय म्हणता आलं त्याच्या कुळातला बाबा याला म्हणता माहिती.
तुला ओळखीचे बोल ना आता.
ते बाबा पूजा तरी
छगनराव, मला बाबावर जरा डाऊटच आहे.
का
मला वाटतं भोंदू बाबा आहे काय करू.
मला बी तेच वाटलं बरं का.
नाही रे.
का हो?
हा
मला तर वाटतं जवानीतच बाबा होईल दिसतं.
दाढी पण नाही,
डोक्याला केस आणि दाढीला का केस नाही याच्या.
चोपडा चटक बाबा आहे.
काम करा जोरात वाटतं याला.
कंदा कंदा तर कांद्या आला.
अरे बाबा हो तुम्ही आपलं काम करून घ्या.
बरं तर ओळखी नाही ना, बोल बरं म्हणजे बाबाला काय म्हणणं आहे आपलं.
ए मूर्ख बालकास, बोलायचं असं जरा व्यवस्थित बोलायचं. जास्त बोललास ना तर कावळा बनवून टाकेल तुझा. तुला काय वाटलं, हलक्यात येतोस का मला?
कावळा गिवळा नाही, घुबड बनवा त्याला, घुबडी सारखंच दिसतं ती.
ए मला हे करू आला का
अरे अरे
हाय तू घुबडी सारखा तू
सम्या?
अरे आपण काय लिहिली इथं.
हो ना, याला सांगा ना बाबा, सांगा बाबा, बाबा चुकी आली, माफ करा मला, मला कावळा गिवळा नका बनू.
बोला, कशासाठी आले होते तुम्ही इथं? काय काम होतं तुमचं?
आलतो दाढी कटिंग करायला.
अरे चोप आहे बापा, दाढी कधी धन काढायचं ना आपलं.
अरे बाबा श्राप देईल ना, चुप जस.
हो ना, मा याला समजत नाही बाबा.
अय फुकणीच्या चोप, इथं तुम्ही कामाला आले का रिकाम टावळ गप्पा करायला आले?
खरे बाबा म्हणतो कचा कशा देतो. अरे गाण्या कुठं आणलं बाबा तो ये, मला तर भेवच वाटू राहिली याचं.
बोला पटकन बालकांनो, माझ्या साधनेचा वेळ झालेला आहे. काय काय कामं तुमचे पटपट उरकून घ्या.
बाबा आम्हाला धन काढायचं होतं
कुठं?
आमच्या गावात.
अरे भिकारवणे तोंड तुमच्या, कुठं धन घेणं धनाच्या मागं लागलं तुम्हाला कुठं धन सापडलं रे?
गाण्या बोलणार आहे
हो बाबा तुमच्या पाया पडू का? खरंच धन आहे आमच्या गावातल्या गडीत.
ए बाबा, तुमच्या गावामध्ये धन किती असू शकतं अंदाजे?
ओ बाबा, आम्हाला जर गळीत किती झाली ते कळालं असतं तर आम्ही तुमच्याकडे का आलो असतो? तुम्ही काय कामाचे मग?
बाबा 2 ते 3 डिगी आहे म्हणते आमच्या गावात, जुने लोक सांगते गडीत. कसं करता तुमचं?
बर, देऊ काढून, पण मी तिथं येणार आहे हे कोणालाच माहिती झालं नाही पाहिजे.
बरं बरं चालेल.
लक्षात आलं ना?
हो हो.
चर्चा करू नका, आपसात तुमच्या 2-4 जणांमध्येच राहू द्या.
बरं बरं. याचा खर्च किती येईन बाबा?
त्याचा खर्च मला सामुग्री मागावं लागेल, सगळे मागवल्यानंतर मी तुम्हाला खर्च सांगतो सगळा किती येणार त्याचा. मी अंदाजे खर्च सांगू शकत नाही. धन किती असू शकतं अंदाज तुमच्या इथं?
2-3 डिगी आहे म्हणते जुनी लोकं सांगते.
खर्च भरपूर येईल त्याला.
बरं बरं
तुम्हाला सांगतो, जेवढं निघलं तेवढं तर अर्ध मी घेईल, बाकीचं तुम्ही तुमच्यात पाहत बसायचं काय ते.
बरं बरं चालेल बाबा.
बरं.
झालं आता आपलं काम.
भावलं घ्यायचं का?
ए बाबा, ते बाबाचं कुठं काही. चला आपलं काम झालं आता.
हा त्याच्यात आत्मा एखादी.
आता बाबाला बोलून घेऊ आपण.
बम बोले.
बम बम बोले,
येतो बाबा.
बम बम बोले बाबा, येतो.
बम बम बोले, बम बम बोले.
अरे बाप, लाख धक्का डोक्याला. सांभाळून उतरले बापा आणि गाडी पडून टाकलं. गाडी कुठे जाते?
बाबा, काळ उजेडाच्या मागे आहे आपला शिकार, चांगली मोठी सापडली आपल्याला.
चांगलं झालं, फक्त शिकारीचे थोडंसं त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राह, त्याचा कॉन्टॅक्ट घेत राह, त्याला अधूनमधून भेटत राह, त्याला ते सामुग्रीचं काय ते सगळं लिहून दे आणि फोन करून आपण जाऊन तेवढं त्याचं काम करूनच देऊ.
हो हो हो, चालेल, कारण की आपला काल उजेडाच्या मागाची.
हां, नाही आपला बकरा चांगलाच मोठा सापडला आता.
हो, चांगलाच मोठा आपल्याला लेवलच.
आता मागची पुढची सगळी लेवलच येणार आपली. अरे ते गेले का पाय ना, त्याच्यावरून आपलं काही दक्षिणा गिक्षणा घे ना काही.
तुम्ही दक्षिणा घेतला नाही का बाबा?
अरे कुठे बिड्या पिड्या चिलमाला पैसे कामात येणार आपलं, थोडेफार तरी मग घेऊन टाक, मग गुंतून जातील ते.
बरं बरं, पाहतो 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 पाहतो. तुम्हाला बाबाने बोलवलं, बाबाने बोलवलं. या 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 या.
काय बोलला आता?
आले का?
आले आले आले, या.
धरून घाल कुठाला.
अरे बाबा, काय म्हणता?
काही दक्षिणा वगैरे ठेवून जा ना, मग आम्हाला पुढच्या तयारी लागता येतं ना. दुसरा एखादा
बाबा, आपल्याला आता एवढं धमकार नाही, दाक्षिणाची काय आवश्यकता आहे?
सामग्री मागावं लागते बाबा आम्हाला, दक्षिणा वगैरे काही लागेल ना.
हे घ्या बाबा.
ठेवा इथे.
नाना घेऊन.
ये का बाबा?
हो हो, या या.
मित्रांनो,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
आणि नोटिफिकेशनला क्लिक करा.
एक मिनिट, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.